रेणुका नागरी सहकारी पतसंस्थेची 31वी सर्वसाधारण सभा रोटरी क्लब येथे पार पडली. यावेळी दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलालजी शहा, डॉक्टर प्रदीप आहिरे, लक्ष्मण जायभावे, शरद जाधव, गणेश वाजे, पतसंस्थेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर शशीताई आहिरे, चेअरमन गुलाब व्यवहारे, डॉक्टर राजेंद्र खरात, नईमुद्दीन शेख, जगन्नाथ तिदमे, नरेश आहिरे, छबू नागरे, मधुकर सानप, संचालिका निलिमाताई सोनवणे, शमाबाई शेख, रोहिदास सोनगिरे, नंदू गायकर, ॲडव्होकेट लीना शेख आदींसह कर्मचारी उपस्थित होते. सद्यस्थितीत पतसंस्थेचं 50,26,150 इतकं भागभांडवल आहे, तर 8,95,69,000च्या ठेवी असून 6,15,58,503 रुपयाचं कर्ज वाटप करण्यात आले. पतसंस्थेला यंदा 4,31,483 रुपयाचा नफा झाला आहे. यावेळी रेणुका नागरी सहकारी पतसंस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा शशीताई आहिरे यांनी माहिती दिली.
रेणुका नगर पतसंस्थेच्या सर्व सभासदांना विनम्र अभिवादन. काही सभासद या ठिकाणी येऊ शकले नाही काही कारणामुळे, म्हणून आपल्यापर्यंतही रेणुका पतसंस्थेचं हे जावं त्यासाठी मी बोलते आहे. रेणुका नगर पतसंस्था गेले 30 वर्ष झाली, 30 वर्षापासून अ वर्ग घेत आलेली आहे. स्वतःची जागा आहे, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. अगदी छोटंसं रोपटं हे केलेलं आज एक चांगल्या झाडामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. स्वतःची जागा आहे, वीज बिल केंद्र आहे, स्वतःची गाडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही सर्वसामान्यासाठी ती पतसंस्था आहे. खऱ्या अर्थाने कुठल्याही प्रकारचं कमर्शियल त्याच्यामध्ये आलेलं नाही आहे. यावेळेला आपण पर्यावरण ही थीम ठेवली होती की जी आवश्यक आहे. नेहमी अशा नवीन नवीन हे सभासदांसाठी आपण हे केलेले आहे. आपण कॅन्सर शिबिर घेतलं होतं. करोना काळामध्ये आपण करोनाच्या दृष्टीने आपण हे औषध वाटप केलं होतं, होमिओपॅथी आणि आयुर्वेद, आणि काळजी घेतली होती सभासदांची.
आज आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस आपल्या फुफ्फुसाला लागणारं जे ऑक्सिजन आहे ते कमी होत चाललेलं आहे आणि ते ऑक्सिजन आपल्याला झाडामधून मिळतं. त्यामुळे आजची जी मीटिंग होती, आजची जी आपली सभा होती, त्याच्यामध्ये आपण पर्यावरणाला महत्त्व दिलं होतं आणि सगळ्यांना मी त्यामुळे हे करते आहे की याच्या पुढे प्रत्येकाने आपल्या मुलाच्या वाढदिवसाला एखादे झाड लावावे. रेणुका पतसंस्थेची जी स्थिती आहे ती आपल्या सगळ्यांपुढे अहवालातून दिलेली आहे. जे आले नसतील त्यांनी पतसंस्थेमध्ये येऊन अहवाल आणि आपलं गिफ्ट आहे ते घेऊन जावं. आणि आजपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने पतसंस्थेवर प्रेम केलं तसंच प्रेम याच्या पुढे ठेवावं. काही नवीन योजना आपण पतसंस्थेतून ज्या मोदीजींनी आणलेल्या आहेत महिलांकरता, त्या योजना आपल्याकडे वळवण्याचा आणि करण्याचा प्रयत्न आम्ही चालवलेला आहे. त्या दृष्टीने महिलांना प्रशिक्षण, उद्योग प्रशिक्षण आणि त्या स्वतः करू शकतील असे व्यवसाय याच्यासाठी आपण एक लवकरच हे कार्यशाळा घेतो आहे. त्यालाही आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.